हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि नवीन व्हिडिओमध्ये सुद्धा सर्व स्वागत आहे मित्रांनो. तर आजची ही जी व्हिडिओ होणार आहे ती मित्रांनो मच्छीची नाही किंवा चिंबोऱ्यांची नाही, तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे श्री समर्थ कला मंदिर या कारखान्यामध्ये. या ठिकाणी शाडू मातीच्या मूर्त्या तयार करतात. तर एक हुबेहूब जे चंदू काकांचा हा कारखाना आहे, हे अप्रतिम म्हणजे कारखानदार आहेत, सुप्रसिद्ध कारखानदार आहेत. ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आपण जाऊया आतमध्ये, बघूया शाडू मातीच्या ज्या गणपती मूर्ती तयार करतात ते आपण बघून घेऊया. आलेलो आहोत ते म्हणजे श्री समर्थ कला मंदिर या ठिकाणी हा समोरचा गेट आहे आणि आतमध्ये कारखाना आहे मित्रांनो. तुम्हाला जाऊन दाखवतोच गणपती वगैरे कशा प्रकारे बनवलेत हुबेहूब. किती मोठा कारखाना आहे मित्रांनो. तर आता आपल्या सोबत आहे रोहन, श्री समर्थ कला मंदिर या कारखान्याचा त्यांचा त्याच्या हातात सर्व ही तो सांभाळतो सर्व धुरा.
नमस्कार.
तर आज आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. रोहन, तर आज कारखान्यात तुम्हाला किती वर्ष झाली?
साधारणतः तीस पस्तीस वर्ष काम करतो.
तीस पस्तीस वर्ष. बघा मित्रांनो, तीस पस्तीस वर्षापासून त्यांचा अनुभव आहे त्यांना आणि शालू मातीचे गणपती हे बनवतात.
हे आपला कारखाना चालू आहे. हं. हं.
तर तुम्ही जे आता हे गणपती बनवता, किती तरी पण गणपती असतात एवढ्या वर्षात?
साधारणतः तीनशे साडेतीनशे गणपती असतात.
बघा मित्रांनो, तीनशे ते साडेतीनशे गणपती ह्या कारखान्यात असतात मित्रांनो. आमच्या गावात सर्वात मोठा कारखाना आहे हा. तर आता आपण त्यांना आणखीन एक प्रश्न विचारूया. तुम्ही असे कुठल्या स्पर्धेला वगैरे गेलेत काय कधी?
हो, आपण अ, पेणचं रामेश्वर कला मंदिर आहे ना, तिथे आपला एक महोत्सव झाला.
हां हां
त्याच्यामध्ये आपल्याला स्पर्धेमध्ये आपण अ, भाग घेतला होता.
हां.
त्याच्यामध्ये आपला दोन नंबर आला होता.
हे बघा मित्रांनो, ही जी मूर्ती बघा, ह्या मूर्तीचा दोन नंबर आलेला आहे.
आणि ही मूर्ती आहे, ही मूर्ती आहे ना, हा, ह्या मूर्तीला
बघा हुबेहूब मित्रांनो, कसं हा दोन हजार बावीसला मित्रांनो झालेला आहे.
हां दोन हजार बावीसला झाला होता ते कला महोत्सव.
हा दोन नंबर आलेला सुद्धा आहे. आणि हा भरपूरच मूर्ती ह्या साईडला आहे, ती बघा तुम्हाला बघायला मिळतील. हुबेहूब जिवंत असे लहान मुलांसारखे गणपती काढलेले आहेत. इकडे बघा. पण आपला कारखाना कधी चालू करतात?
आपला साधारणतः विजयादशमीच्या मुहूर्तावर आपण मुहूर्त करतो कारखान्याचा आणि तिथून जसा वेळ भेटेल किंवा जशा ऑर्डर्स असतील तशा आपण मूर्त्या तयार करतो.
बघा मित्रांनो,
म्हणजे आपलं कसं आहे की साधारणतः आपण बाहेर पण मूर्त्या देतो, म्हणजे पुणे किंवा अशा श्रीवर्धन अशा बा साईडला ज्या ऑर्डर्स असतात, मुंबईमध्ये कुठेही जशा ऑर्डर्स असतील ना तशा मी मूर्त्या बनवून देतो आणि तसं वर्षभर मग ते काम चालूच असतं.
असं हां. आणि आणि मूर्ती मित्र तुम्ही अशी सर्व प्लास्टर फायबरचे सुद्धा बनवता?
हो, आपण अ, आता गणपतीमध्ये प्लास्टर आणि माती, मुख्य शाडू मातीचा हे आपला महत्त्वाचा आहे आणि त्यातूनच थोडाफार आपण प्लास्टरचा करतो.
हां, माती हो बरोबर, हां बरोबर.
तसेच फायबरच्या मूर्त्या वगैरे आपण वर्षभर सगळ्या आपण करून देतो. म्हणजे कुठल्याही म- मूर्त्या असू दे, शोपीस असू द्या, आ, मोठे मोठे दहा दहा बारा बारा फुटाची पण कामं आपण करतो.
ओके.
साधारणतः एक दोन चार इंचापासून ते दहा फुटापर्यंत, वीस फुटापर्यंत पण आपण कामं करून देतो फायबरमध्ये, सिमेंटमध्ये.
बघा मित्रांनो, हे मोठे दहा फुटापर्यंत सुद्धा गणपती इकडे तयार करून मिळतात मित्रांनो. आणि हा वर्षभर कारखाना मित्र चालू असतो. हा महत्व आहे कारखान्याचा. हा असा कारखाना तुम्हाला कुठे मिळणार नाही. काही कारखाने जे गणपती जवळ आले का चालू होतात, पण हे कारखाना वर्षभर सुद्धा चालू असतो मित्रांनो, तुम्हाला कधीही येऊ. तर आता तुम्ही बघितलेच असाल गणपती वगैरे काढतात तर मित्रांनो, जर तुम्हाला जर गणपतीचं जर द्यायची असेल ऑर्डर आणि तुम्हाला जशा प्रकारे गणपती पाहिजे असतील तर तशा प्रकारे तुम्हाला मिळतील गणपती. पण जेव्हा गणपती देता द्यायला याल तेव्हा मित्रांनो घाईत येऊ नका, तर महिना किंवा पंधरा दिवस अगोदर या. तुम्हाला कुठल्या प्रकारची ज्या मूर्ती पाहिजे असतील तर सर्व तुमचं तुम्हाला आमचा रोहन बनवून देईल, देशील ना बनवून.
हो हो, मिळू शकतो.
आणि तुम्हाला जर काही कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर मी खाली मोबाईल नंबरसुद्धा देईन त्यांचा. तर मित्रांनो, असेच जर तुम्हाला पाहिजे असतील आणखीन जर व्हिडिओ बघण्यासाठी तर व्हिडिओला लाईक करत राहा आणि ह्यापुढे सुद्धा जर चांगले चांगले व्हिडिओ येतील. आणि तुम्हाला कारखान्याची पूर्ण दाखवतो मी गणपती वगैरे सर्व का कामगार जे कसे गणपती करतात, काय जे त्यांची कला आहे ती सर्व मी दाखवतो. तर चला, हे बघा तुम्हाला दिसत आहेत बघा माती काम चालू आहे. बघा आमचा संतोषदा सुद्धा आहे. हे बघा फायनली हात मारतात, त्याच्यावर पाणी मारलेलं आहे. हे बघा फिनिशिंग काम चालू आहे. तर जे हे गणपती तुम्हाला दिसतात हे सर्व शाडू मातीचे गणपती आहेत. बघा मित्रांनो, गणपतीचे आकार बघा, हावभाव बघा चेहऱ्यावर, सर्व वेगवेगळे प्रकारचे गणपती आहेत. हे बघा रथ बघा, उंदरांचा रथ आहे, रथात बसलेला गणपती आहे हा. किती सुंदर आहे बघा कोली मामा.
ज्वेलरी पण घ्यायला सांगितलं.
तर ह्या साईडला बघा हे पेंटिंग केलेले गणपती सुद्धा आहेत गेल्या वर्षीचे. हे बघा, तर तुम यंदा पेंटिंग मित्रांनो चालू झाले नाही, तर थोड्या दिवसात आठ दहा दिवसात पेंटिंग चालू होईल, तर ती सुद्धा व्हिडिओ तुमच्या समोर येईल.
आता ये.
तर बघा ह्या मित्र हे सर्व फायनल झालेले आहेत मूर्त्या. शाडू मातीच्या मूर्ती बघा मित्रांनो, एकदम अप्रतिम मूर्ती बनवलेली आहे. ते बघा छोट्या छोट्या मूर्ती आहेत बघा कशा ह्या पूर्ण फायनल झालेल्या आहेत.
हात ना तुझं ए
बघा किती मूर्ती आहेत ह्या.
थोडासा खा.
म्हणजे प्रत्येक मूर्ती बघा मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारची आहे, तुम्हाला सेम मूर्ती अशी भेटणार नाही. बघा प्रत्येक मूर्तीचे हावभाव बघा, चेहरे बघा.
हे बघा कोली राजा बघा, हुबेहूब कोली राजा बघा होडीवर कसा बसून एकदम भारी दिसतंय. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा हावळी गणपती सुद्धा आहेत, कोली राजा आहे ते पण. आणि बघा छोटीशी बालमूर्त बघा, एकदम सुरेख हुबेहूब बालमूर्त वाटते मित्रांनो. तुम्हाला ह्या अशा मूर्ती मित्रांनो आमच्या चंदू काकांच्या कारखान्यातच मिळतील. तुम्हाला मी सर्व ॲड्रेस वगैरे देतो मित्रांनो नंतर. त्यांची थोडी मुलाखतसुद्धा घेऊ आपण. पहिले त्यांची जी कला आहे ते कलेकडे आपण लक्ष देऊया. बघा हे पूर्ण आत्ता रेडी झालेले आहेत. आत्ता शाडू मातीचे सर्व चालू आहे काम, काय तुम्ही बघितलाच मागाशी. तर मित्रांनो आता हे शाडू मातीचे बहुतेक कमी झालेले आहेत. तर आता ते ही पहिलेपासून परंपरा आलेली आहे शाडू मातीची, आता भरपूर बहुतेक आता ती जात चाललेली आहे. पण ह्या ठिकाणी मित्रांनो ती परंपरा बघा चालूच आहे. बघा तुम्हाला सर्व गणपती दाखवतो. हे बघा किती गणपती आहेत, सर्व गणपती हे शाडू मातीचेच आहेत. ह्या काकांनी ही परंपरा अजून तशीच चालू ठेवलेली आहे मित्रांनो. आणि प्लास्टरचे सुद्धा ते आणतात, तर आत हल्ली प्लास्टर चालू आहे. हा बघा हा प्रकाश बघा, प्रकाश बघा प्रकाश कसा मातीमध्ये नाही मित्रांनो, माती ही व्यवस्थितच मलायला पाहिजे. माती जर व्यवस्थित मळली नाही तर गणपती व्यवस्थित आकार येणार सुद्धा नाही. बघा प्रकाश आमचा कसा माती मलतोय. आणि हा बघा इकडे एक छोटा कलाकार आहे. हा बघा हा साचा आहे मित्रांनो. बघा ह्या साच्यामधून तो गणपती कसा बनवतोय. हे बघा हे सर्व साचे आहेत.
रुपेश,
हा बघा, आता नाव काय तुझा?
paresh paresh.
सुरेश. बघा हे कलाकार आहेत, छोटे कलाकार आहेत, ते पुढच्या आयुष्यात मित्रांनो भरपूर मोठे होणार आहे. तुझं नाव काय? हा आणि ते बघा हे जे छोटे कलाकार आहे आयुष्यात हे भरपूर मोठे कलाकार होतील.
हर्षल.
तर ह्यांच्या पाठीमागं जो हात आहे मित्रांनो तो आमच्या चंदू काकांचा आहे. तुम्हाला दाखवतो नंतर, ते काकासुद्धा दाखवतो. हा बघा हा आमचा संतोष दादा. बघा आता हात तुम्हाला दाखवतो कसा बसवून. बघा मित्रांनो मा शाडू मातीचे हे मित्रांनो ह्या ठिकाणीच आपल्याला बघायला मिळतील, भरपूर गणपती असतात ह्या ठिकाणी, सर्व शाडू मातीचेच गणपती आहेत. मित्रांनो तुम्हाला हे काही वर्षापूर्वी बघा पेंटिंग केलेली मूर्ती बघा. बघा एकदम बाल कलाकार कसे एकदम भारी हुबेहूब वाटतं मित्रांनो. एकदम छोटा बाल जिवंत असल्यासारखी ही मूर्ती आहे. तर ह्या साईडला सुद्धा आहे. हे बघा घंटा आहे, घंट्यावर कसा बसलाय बघा बाल गणपती.
तो सोबत आला. हो, मग त्यावर निघून येतो. आता निघताच मनालीने मला फोन केलता. हो हो,
हे बघा इथे तुम्हाला दिसत आहे कशा प्रकारे साच्यातून गणपती तयार करतात. हे बघा, हे असे साचे असतात. हे बघा, हा साचा पूर्ण एक एक याला लावून झालेली आहे माती. हे पण मित्रांनो व्यवस्थित लावायला लागते, कशी पण माती लावून जमत नाही. ते तुम्हाला बघा प्रत्यक्ष दिसत आहे कसे लावतात ते. बघा आता प्रत्यक्ष रोहन आपला बसलेला आहे गणपती बनवण्यासाठी.
शीर आता ग्राइंड करतो.
बघा कशी आता वरचा चेहरा नुसता असाच ठेवून जमत नाही.
हो हो, एक वाजताच येतो.
आपण फक्त गणपती घेतो आणि जातो आणि किंमत करतो, पण त्याला मेहनत किती आहे हे मित्रांनो तुम्ही बघा.
हं, ठीक आहे, चल.
तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर गणपती घ्यायला गेलं तर त्याची किंमत ही तुम्ही विचारू नका.
ते त्यांची कला बघा कशा प्रकारे आणि किती वेळ जातो त्या कलेला.
किमतीची किंमतला महत्त्व नाही तर कलेला महत्त्व आहे मित्रांनो. आणि जी मेहनत आहे ही तुम्हाला दिसतेच बघा, मेहनत काय आहे ती लक्ष ठेवा. हे बघा, हे मातीचा मोठा गणपती आहे. दुसरा मित्रांनो हा एक आहे, तुम्हाला दिसत आहे. तर मित्रांनो हे बघा, या मूर्त्यासुद्धा बनवून देऊ शकतात तुम्हाला. आणि सर्वात मोठी मित्रांनो हे बघा मारुतीची मूर्ती आहे.
आणि जवळजवळ हे दहा फुटाच्या आसपास असेल.
बघा मित्रांनो, ही दहा फुटापेक्षा पण जास्त मूर्ती मोठी आहे. बघा किती उंच आहे, जवळजवळ तर माडाच्या लेवलला गेलेली आहे. आणि टेम्पो बघा किती, टेम्पोपासून भरपूरच उंच आहे ही मूर्ती.
बाकी काय ना
हे बघा,
बजरंग बली की जय.
तर हे बघा ही तुळस आहे. बघा तुळशीच्या मूर्ती सिमेंटमध्ये बनवलेले आहेत.
वृंदावन शोपीस.
तुळस आहे मित्रांनो, कोलिन बाय. आणि ह्या सुद्धा मित्रांनो तुम्हाला ज्वेलरी पाहिजे असेल तर ज्वेलरी सुद्धा मिळू शकते. बघा हे स्वतः बनवतात. बघा किती एकदम अप्रतिम बनवलेली आहे. हे बघा हिरे आहेत, ह्या माला सुद्धा आहेत, ह्या स्वतः हाती बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर खाली देईन, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून तुम्ही ह्या सर्व गोष्टी करू शकता.
आपण भेटत आहोत ते चंदू काकांना. चंदू काका, आज तरी पण तुमचा काय वय असेल?
माझा त्रेसष्ट चौसष्ट वय चाल चालू आहे आता.
हां, बघा मित्रांनो, ते त्रेसष्ट ते चौसष्ट वयात सुद्धा हे जे क- गणपती बनवतात. तर तुम्हाला मित्रांनो ही प- जर काका पहिल्यापासूनच आवड आहे काय?
लहानपणापासून आवड आहे, म्हणजे पहिले पेंटिंगपासून आवड आहे.
हां,
पहिला काम छत्रीवर नावं टाकणे वगैरे, म्हणजे शून्यातून हे हा जो सगळा कारभार आहे, ही कला आहे, ही शून्यातून आहे.
बघ. हां
म्हणजे डायरेक्ट मूर्ती घडवली किंवा असा काही मोठा काही काम केलेलं नाही.
हां
साईनबोर्ड पेंटिंग वगैरे ही सगळ्या तऱ्हेची कामं केलेली आहेत. घरात डेकोरेशन, मूर्ती बसल्यानंतर घरोघरी जेव्हा गणपतीच्या मूर्त्या बसतात, आपला हे होते, त्यावेळेला सुद्धा डेकोरेशन, काही ठिकाणी घरोघरी जाऊन पण डेकोरेशन करण्याची आवड होती, लाईटिंग, असा माझा म्हणजे छंद आहे हा.
हां, म्हणजे बघा, जर आमचे चंदू काका म्हणजे डायरेक्ट मोठे झालेत नाही, तर शून्यापासून ते वरपर्यंत आज ते एवढा कारखाना उभा केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही असे कुठे स- कुठे आणखीन जाण्याची तुम्हाला आवड वगैरे गणपती किंवा?
हां, असा कुठे आता आपल्यापेक्षा अजून खूप मोठमोठे अ, म- म- कलावंत आहेत.
हां,
म्हणजे आपल्या मुरुड तालुक्यामध्ये जर विचार केला तर हे अ, म्हणजे अ, आपला मुरुड तालुका हा जर आपण भाग जर बघितला तर कलेचा माहेरघर, मला की भाषा नाही वापरता येत, पण असा काहीतरी एक भाषा त्याला वापरावी लागेल की एक हे अ, भूमी अशी आहे, कलाची कलेची निर्मिती आहे.
भरपूरच आहेत. हां. हम्म. हां हां, पण हां, बरोबर. निर्मिती आहे या ठिकाणी, बरोबर.
हां, गुरुतुल्य असा जर विचार केला तर अ, भाई जंजीरकर.
हां, भाई जंजीरकर.
हां, तर ते त्यांचं काम बघून ना खूप म्हणजे बरीच माणसं शिकली.
हां,
आम्ही पण अ, त्यांचं मार्गदर्शन घेऊन
बरोबर.
आता मला काय
शिकलोय.
हां,
म्हणजे कडे सर्वांकडे मी जायचो, बघायचो कामं.
घ्यायचं आहे?
जाधवबुवा चोरगे ते तर अ, त्यांचा खेळच होता.
जाधव स्वर्गे.
म्हणजे एखादा आपले अ, म, हे म
हां
खरंच आता नंतर.
उडते चित्र बनवायची हवेत, हवेत कशी चित्र बनवायची, असा त्यांचा म्हणजे खूप मोठा त्यांची जादू होती.
हां, हवेत. हां हां, बरोबर. जाधव वरती चित्र बनवायचे ते.
हां, ते बघून ना आम्हाला ह्यांचं हे सगळ्या मूर्तिकारांचं बघून म्हणजे खूप असं वाटायचं की आपल्याला कधी बनवता येईल, ही एक आवड निर्माण झाली ह्यांचं सर्वांचं बघून.
बरोबर. हां, सर्वांचं बघून, बरोबर.
आणि म्हणून मला तरी असं वाटतं की अ, अ, हा काहीतरी काहीतरी करावं आपण, काहीतरी करता येईल आपल्याला.
आपण पण काहीतरी करावं असं तुम्हाला वाटलं. हां हां हां, येईल. आणि तुम्ही दाखवलं म्हणजे शून्यातून सोनं उभं करून दाखवलेलं आहे काकांनी या.
हां. हो हो.
खरोखरच ते आज एव- एवढा कारखाना उभा, आज त्यांचे किती कामगार बघा तुम्हाला दिसतात आहेत. एवढे कामगार त्यांनी आज सांभाळलेले आहेत. एवढं कामगार सांभाळणं सुद्धा मित्रांनो खाऊ काम नाही आहे ही, कारण का काही जणांचे एक दोन कामगार खा सांभाळताना सुद्धा टाके ढिलवतात, पण आज एवढे ते कामगार एवढे वर्षात कारखाना त्यांचा चालू आहे. धन्यवाद काका आम्हाला एवढ्या माहिती दिल्याबद्दल.
एक वेळ तर अशी अ, घटना झाली, दोन वेळ हा कारखाना म- म्हणजे वादळामध्ये उडाला
अभिषेक, ह्याचा पण बघ दाखवा करतो.
हां हां.
आणि वादळामध्ये गेल्यानंतर इथल्या मूर्त्या सर्व कारखाना मजगावमध्ये हलवला आणि त्यावेळेला तीस माणसं काम करत होती आणि जवळजवळ दीड महिन्याचा काम रंगकाम तो तेरा दिवसात उरकला होता.
हां, बघा मित्रांनो, तीस माणसं. हां, बघा
सगळे माझे माझे कारागीर.
हे सगळे जादू.
बघा दीड महिन्याचा मित्रांनो कलर काम, तेव्हा चक्रीवादळात त्यांचे सर्व गणपती भिजले होते, पत्रे वगैरे उडवले होते, आपल्याला माहितीच असेल जेव्हा चक्रीवादळ आला होता तेव्हा त्यावेळी दीड महिन्याचं काम मित्रांनो अक्षरशः किती दिवसात, तेरा दिवसात त्यावेळी तो कंप्लीट केलेला आहे.
हां. हां. तेरा तेरा दिवसामध्ये सगळं. ही ही गणरायाची ही गणरायाची कृपा, तो प्रत्यक्ष आहे म्हणून हे करतो आपण.
हे त्यांचे महत्त्वाचं आहे बघा. हां हा आहे बरोबर.
बाप्पा जो आहे ना तो प्रत्यक्ष आहे हो.
हां बरोबर
सगळे इमानदारीने काम करत असल्यामुळे सगळा कारभार व्यवस्थित चाललाय.
चालेल बरोबर.
आणि इथे एवढी मोठी म्हणजे जवळजवळ सहा गुंठ्या जागेमध्ये हा कारखाना आहे.
कारखाना हां हां
महत्त्वाचा विषय काय की खूप मोठ्या जागेत कारखाना असल्यामुळे खूप मूर्त्या आपण इथे बनवू शकतो.
बरोबर बनवू शकतो,
पण आपल्याला इतर कामगार मंडळी जी आहे त्या मंडळीची खूप गरज आहे.
गरज आहे बरोबर.
जास्तीत जास्त मंडळी जर काम करत करतील तर आपल्याला चांगल्या प्रकारे इथं म्हणजे चांगली म्हणजे म जास्तीत जास्त कामं करता येतील, हा आपला उद्देश आहे.
कारखाना पुढे सुद्धा नेता येईल, वाढवता येईल. हम्म.
आणि त्यांना पण रोजीरोटी मिळा मिळावी म्हणून ही एवढी मोठी जागा घेतली इथे.
बरोबर
नाहीतर छोट्या जागे जागेत पण काम होतं.
होत आहे ना, बरोबर आहे.
हां.
ते वाढत वाढत कसं जाईल पुढं माणूस ह्याचाच विचार करायला पाहिजे आपण.
हां, असं. आणि सगळा उत्तम चाललेला आहे. म्हणजे जरी <coughs> किती अडचणी आल्या तरी कामगार मंडळी व्यवस्थित इमानदारीने काम करतात.
हम्म.
आणि बिचारे ते रात्रंदिवस रा म्हणजे आम्ही लिमिटमध्येच करतो काम, पण वेळ आली तरी ते रात्रंदिवस काम करतात काही दिवस.
हम्म. तरी करतात ना.
आणि अशा प्रकारे सगळा व्यवस्थित चाललेला आहे बाप्पाच्या कृपेने.
चालेल, व्यवस्थित आपल्याला माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर ही बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. अशा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणखीन कलर कामाचे सुद्धा मी दाखव. आता ते सध्या मातीकाम चालू आहे, तर कलर कामासुद्धा तुमच्या व्हिडिओ तुमच्यासमोर येते मित्रांनो. तर चला आता आपण व्हिडिओ इथं संपवूया.